सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम लेळा आहे सोने व माती समान पाहणारे स्वामी लोणार कुंडी राजे आदरिसन लोणार या गावाला धारेच्या कुंडाजवळ मोठे तलाव स्वामींना भैरवाच्या मंदिरात अवस्थान होते सोमवारच्या दिवशी येणारी अमावस्या असल्या कारणे कान्हरदेव राजा स्नान करण्यासाठी दर्शनासाठी आला होता त्याच्या सोबत कुमार वयाचा छोटासा महादेव राजा पण होता तेथील पुजाऱ्याला राजाने विचारले की इथे कोणी ज्याला सिद्धी प्राप्त झाली असे व कोणी सिद्धी प्राप्त करीत आहेत असे पुरुष आहेत का तेव्हा पुजाऱ्याने सांगितले की इथे एक पुरुष आहेत काय सांगावी त्यांची सुंदरता व चातुर्यता काय सांगावे त्यांचे सामर्थ्य व अवदार्या अशा अनेक शब्दांनी स्वामींची विशेषता सांगू लागला हे ऐकताच कानुरदेव राजाला असे झाले की ते पुरुष आता कुठे भेटतील म्हणून असे म्हणजे उल्कापात जमिनीवर स्फोट झाल्यामुळे मोठा खंदक पडला व तारा होऊन झालेले तीर्थ म्हणून तारातीर्थ त्या तारा एका वडाच्या झाडाखाली बसलेले स्वामी पुजाऱ्याने राजाला दाखवले तसाच राजा, राजा स्वामींपुढे आला व पान तयार करणाऱ्या सेवकाला सोन्याच्या आसूनची पिशवी मागितली व ते स्वामी ठेवली व दंडवत घातले त्या ठिकाणी जे भाट म्हणजे स्तुतीपाठक होते त्यांनी सासूला म्हणजे स्वतः काव्य तयार करून जे होते ते म्हणतात घ्या घ्या सिंगण्याचा म्हणजे कान्हदेवाचे वडील असा राजा तुम्हाला प्रसन्न झाला तेव्हा राजा म्हणतो अरे तुम्ही बाजूला सरका यांना राजा तसा गरीब दोन्ही सारखेच आहे सिंगणाचा राजा ते तुमच्यासाठी असे म्हणतात स्वामींनी द्रव्याकडे पाहिले राजाकडे पाहिले व नंतर मातीकडे पाहिले तेव्हा राजा म्हणतो यांना जसे सोने तशी माती कारण त्यांनी द्रव्य भाषण व राजा यांची बरोबरी केली एक समान आहे असे दाखविले मग राजा निघून गेला व आपण गेल्यानंतर स्वामी ते द्रव्य घेतात हे पाहण्यासाठी गुपित राखणदार ठेवले स्वामी थोडा वेळ होते व नंतर तेथून निघून गेले राखणाई होते ते असून पिशवे घेऊन राजाकडे गेले व राजाला सांगितले की ते पुरुषासूनची पिशवी न घेताच निघून गेले स्वामी म्हणतात तो राजा धार्मिक असल्यामुळे उदसिल्या म्हणजे दान देण्याच्या हेतूने भांडारातून काढलेले द्रव्य व समर्पिलेले द्रव्य दिलेले दान असल्यामुळे परत भांडार कोशात न घालता त्या द्रव्याने त्यांनी कुमारेश्वराची परकोटाची भिंत बांधण्यासाठी त्या द्रव्याचा उपयोग केला दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे सोने आणि माती समान पाहणारे आमचे सर्वज्ञ आम्हाला एक शिकवण देतात की असे कोणी दाखवला तर त्याला लुग्न होऊ नका कसे असते हे दाखवून दिले निलाग व निष्प्रिय राहण्याचे ज्ञान दिले व अशा पद्धतीच्या असलेल्या द्रव्यासंबंधी नठकावे न हा आचारस्वत करून दाखविला या अगोदर आपण पाहिले की कोणी काही दिले तरी परमेश्वर त्याचा थोडा वेळ तरी स्वीकार करीत होते परंतु देणाऱ्याने सुद्धा नम्रतेने विनंती स्वीकार करावी अशी त्या तळमळ असावी लागते मग तिथे श्रीमंत असोवा गरीब अहंकाराची भावना मनात बाळगता समर्पण केलेले द्रव्य परमेश्वर स्वीकार करतात नाहीतर सोने तशी माती व्हायला वेळ लागत नाही दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका